भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी संकेत बावनकुळे यांच्या चौकशी बद्दल नियमावर बोध ठेवलं आहे आणि मुळामध्ये गाडी थांबली का नाही जेव्हा अपघात झालेला आहे समोर लोक जखमी दिसते तर गाडी थांबली का असं असा आहे हा पूर्ण चौकशीचा भाग मी कालच सांगितलं माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो ही कारवाई सर्वसाधारण मुलाच्या परिवारावर करावी ते आमच्या पुरावरही केली पाहिजे नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे मी आतापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते मी एक शब्दारी बोललो नाही मी पोलीस कमिशनरची एक शब्दारी बोललो नाही मी जे म्हटलं काल मीडियामध्ये आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं जे नियम सर्वासाठी आहे ते नियम लावले पाहिजे जर गाडीत बसणाराही दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखलो तसं तो केला पाहिजे गाडी चालवणाऱ्याने ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का पळाला का त्या ठिकाणी झालं हे पोलीस चौकशीचा भाग आहे मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दड आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केल्याचे काही योग्य नाही आहे पोलिसांना काम करू द्या आणि कोणताही गुन्हा भुल, असेल दाखल होईल त्याला काही प्रश्न नाही आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही तातीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा जे नियमात आहे अनेक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपया चांगलं झालं यांचाही ऍक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जे आमच्या गाडीमध्ये होते किंवा सक्केच्या नावांच्या गाडीच्या गाडीमध्ये आहेत ते ऍक्सिडेंट शिकारी झाले असते त्यांचंही काय झालं असतं आणि जे ज्यांना लागलं आहे बर झालं कुणा इंजुअर नाही आहे कुणाचेही त्या ठिकाणी जीवघारी झाली नाही ही परमेश्वराची मोठी कृपा आहे मी परमेश्वराचे आभार मानतो या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवघारी झाली नाही हे मोठं परमेश्वराची कृपा आहे घटना झाली आहे त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा मी कालच मी कालच सांगितलं माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडीमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना विकले आहे गाडी चालवणारा काय गुन्हा गाडीत बसणाऱ्या काय गुन्हे हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे आमचं काही मनाई नाही आहे आणि मी या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे मी कधी तोंडाचे ते काही ओठा ते कधीच बोलत नाही माझ्या ती सवय नाही आहे